ओम नमो भगवते वासुदेवाय.
सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग.
महाभारत स्तुती भाग तिसरा. ओव्या आहेत चौतीस आणि पस्तीस.
ज्ञानदेव महाभारताची स्तुती करत आहेत. त्यासाठी त्यांनी कोणत्या विशेषणांची योजना केली तो भाग आपण मागच्या ओव्यात पाहिला. आता या महाभारताचा साहित्य क्षेत्रावर काय परिणाम झाला आहे ते सांगत आहेत.
तेवीची आईका आणीक एक, येथून शब्दश्री सच्छास्त्रिक आणि महाबोधी कोवळिक दुणावली.
त्याचप्रमाणे याची आणखी एक महती ऐका. यापासून शब्दांच्या संपत्तीला निर्दोष शास्त्रीयता आली व यामुळे ब्रह्मज्ञानाची मृदुता वाढली.
एथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ.
येथे या भारतात चतुरता शहाणी झाली, तत्वांना गोडी आली व सुखाचे ऐश्वर येथे पुष्ट झाले. या काव्याचा साहित्य क्षेत्रावर काय परिणाम झाला ते महाभारताच्या स्तुतीतून ज्ञानदेवांनी सांगितलेले आहे. परिणाम पहिला, येथून रसा झाला आवो रसाळपणाचा. सर्व रसांना येथे रसाळपणाचा डौल आलेला आहे असे कालच्या तेहतीसाव्या ओवीच्या उत्तरार्धात सांगितलं. शृंगार, वीर, करुण, अद्भुत, हास्य, भयानक, बिभत्स, रौद्र व शांत असे साहित्यात नवरस आहेत. या नवरसांना रसाळपण महाभारताने दिलेलं आहे. परिणाम दुसरा, येथून शब्दश्री सच्छात्रिक. या ग्रंथामुळेच शब्दाच्या अर्थसौंदर्याला शास्त्राची बैठक प्राप्त झालेली आहे. त्यातूनच साहित्यशास्त्राचा उगम झालेला आहे. महाबोधी कोवळिक दुणावली. ब्रह्मबोधाची रुक्षता जाऊन त्याला मृदूपणा प्राप्त झाला, कारण हे तत्वज्ञान काव्याचा साज लिहून वाचकांच्या भेटीला येते. कथांच्या माध्यमातून ब्रह्मबोध प्राप्तीचा मार्ग सांगितलेला आहे. त्यामुळे त्यातील रुक्षता जाऊन त्याला मृदूपणा प्राप्त झालेला आहे. परिणाम चौथा, चातुर्य शहाणे झाले. चातुर्य कशाला म्हणायचं? संस्कृत सुभाषित सांगतं, लोकद्वय साधनी तनुभृताम सा चातुरी चातुरी. तेच खरे चातुर्य जे मनुष्यांना दोन्ही लोकांची प्राप्ती करून देऊ शकतं. व्यवहारात आपण चातुर्य हा शब्द जरा वेगळ्या अर्थानं वापरतो. ज्या चातुर्याने फक्त इहलोक साधतो, म्हणजे धन, मान, कीर्ती वगैरे ऐहिक गोष्टी प्राप्त होतात, त्याला नुसतं चातुर्य म्हणावं. पण इहलोक व परलोक प्राप्त करून देते ते खरे चातुर्य, शहाणे चातुर्य. आचार्यांनी म्हटलेलं आहे, धनानी भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारी जनस्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छती जीव एकः.
मनुष्य मृत्यू पावल्यावर त्याचं धन जमिनीवरच राहतं, पशु गोठ्यात राहतात, पत्नी घराच्या दारापर्यंत सोबत करते, लोक स्मशानापर्यंत सोबत करतात, तर अगदी प्रिय असा देह चितेपर्यंत सोबत करतो. जीव एकटाच शेवटी आपल्या कर्मप्रमाणे परलोकी जातो. म्हणजे फक्त बरे वाईट कर्मच जीवाची अखेरपर्यंत सोबत करते. मनुष्याच्या बरोबर येते ते त्याचे फक्त कर्म, आणि ते कर्मच कर्मबंध निर्माण करते. मग ते कर्मच असे करायचे की ते मनुष्याला बंधनात घालू शकणार नाही व जन्म मृत्यूच्या कचाट्यातून सुटून परमतत्वाची प्राप्ती करून देईल. त्याला चातुर्य शहाणे झाले असे ज्ञानदेवानी म्हटलेलं आहे. परिणाम पाचवा आहे, प्रमेय रुचीसा आले, म्हणजे नीरस ब्रह्मसिद्धांताला गोडी प्राप्त झाली. नुसती तत्वज्ञानातील घटपटाची चर्चा मनुष्याला नीरस वाटते, कंटाळवाणी वाटते, मग तो तत्वज्ञानाकडे वळतही नाही. षड्रस आरोग्याकरता आवश्यक आहेत असं नुसतं सायन्स सांगतं, पण त्यांचीच रोजच्या जीवनात धर्माच्या नावाखाली का असेना पण सांगड घातली की ते आपोआप पोटात जातात. संक्रांत म्हटलं की गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, थंड हवामानाच्या दृष्टीने योग्य असे पदार्थ सणाच्या नावानं आवर्जून केले जातात. तसेच ब्रह्मसत्यम जगन मिथ्या असं सांगितलं तरी मनुष्य ते मानणार नाही व ब्रह्मतत्वाची प्राप्ती करून घेण्याकरता वळणार नाही. पण तीच गोष्ट कथांच्या माध्यमातून सांगितली की मनुष्याच्या अंतःकरणावर त्याचा परिणाम होतो. म्हणून प्रमेय म्हणजे जाणून घेण्याची गोष्ट, जे ब्रह्मतत्व ते रुचीस आले म्हणजे ते प्राप्त करून घेण्याची उत्सुकता वाढली असं ज्ञानदेव म्हणतात. परिणाम सहावा, सुखाला सौभाग्य प्राप्त झाले. नुसते सुख म्हटलं की त्याबरोबर दुःखाची कल्पना करावी लागते. दुःख आणि सुख हे शब्द सापेक्ष आहेत, एक आहे म्हणून दुसरं आहे. पण या कथेमुळे सुखालाही सौभाग्य प्राप्त झाले आहे. दुःखविरहित सुख कसे प्राप्त करून घ्यावे ते महाभारताकडून शिकता येते. या महाभारत ग्रंथाचा आणखी साहित्य क्षेत्रावर काय परिणाम झाला आहे तो भाग आपण उद्या पाहू.